ही चवळीची भाजी आहे, याला कोणी तांदूळच्याची भाजी पण म्हणतं. आता ही निवडून झाली आहे, हिला मी स्वच्छ धुवून मग चिरून घेते आहे. पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि चार हिरव्या मिरच्या. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता फोडणीसाठी मी कढईत तेल घेतले, त्यात मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यात हिंग घालायचे. एक मीडियम साईज कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तोही घालून घ्यायचा आहे आणि कांदा आता परतून घ्यायचा आहे. त्यात मी थोडीशी हळद घालून घेते आहे आणि आता यात लसूण आणि हिरव्या मिरच्या जे बारीक करून घेतले ते वाटण घालून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखटही वापरू शकता किंवा हिरवी मिरची आणि तिखट दोन्ही घातलं तरी चालतं. मी इथे फक्त हिरवी मिरची वापरत आहे म्हणून मी चार हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आणि आता यात धुवून चिरून ठेवलेली भाजी घालून घ्यायची. मी भाजी घालून घेतली आहे. आता भाजी हलवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर ही भाजी क्वांटिटी अगदी कमी होते. सर्वच भाज्या ज्या क हिरव्या भाज्या असतात त्या शिजल्यानंतर कमी होतात. यावर मी झाकण ठेवते आहे. मध्ये मध्ये हलवत ही शिजवून घ्यायची आहे. आता मी यात मीठ घालून घेते आहे. अगदी सुरुवातीला घातलं तर कधी कधी आपल्याला भाजीचा अंदाज येत नाही आणि मीठ जास्त होऊ शकतं, म्हणून भाजी थोडीशी शिजल्यानंतर घातलं तर क्वांटिटीचा अंदाज येतो. आता याला शिजवून घ्यायचे परत झाकण ठेवून. मध्ये मध्ये चेक करायचं. भाजीतही भरपूर पाणी असतं आणि धुतानी त्याचं आपलं पाणी थोडंसं राहतं, त्यामुळे त्या पाण्यातच भाजी शिजल्या जाते. आता यात अजूनही पाणी दिसतंय, अजून दोन तीन मिनिट लागतील भाजी शिजण्यासाठी. आता ही भाजी शिजली आहे, बिलकुल तयार आहे सर्व करण्यासाठी. ही भाकरी किंवा भाजी पोळीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत ही खूप छान लागते. तर आता ही सर्व करूयात.